स्फुरेत. जे मोहेने चित्त व्याकुळ माझे, तिमिरा विरुद्ध जैसे दृष्टीचे तेज भ्रंशे, मग पासीचा स्थान दिसे वस्तू जात, देवा तैसे मज झाले. जे मन हे भ्रांती ग्रासले, आता काय ही तापले तेही नेने, तरी श्रीकृष्णा तुवा जाणावे, निकेते आम्हा सांगावे. जे सखा सर्वस्वाघवे आम्हासी तू, तू गुरुबंधू पिता, तू आमची इष्टदेवता, तुझी सदा रक्षिता आपदी अमुते. जैसा शिष्या ते गुरु सर्वथा नेने वेरू, की सरिता ते सागरू तेजी किवी, ना तरी अपत्या ते माये, सांडोणी जरी जाये तरी ते कैसे जी ऐके कृष्णा, तैसा सर्वापरी आम्हासी. देवा तुचे एकाहासी, आणि बोलिले जरी न मानसी मागील माझे, ते उचित काय आम्हा. जे व्यभिचरे ना धर्मा, ते झडकरी पुरुषोत्तमा सांगे ऐका. नहि प्रपश्यामि ममापनुद्यात् यच्चोकमुशोषणमिन्द्रियाणाम् अवाप्य भूमावसपत्नमृद्धं राज्यं सुराणामपि चाधिपत्यम्. हे सकळ कुळ देखोनी जो शोकोपनला से मनी, तो तुझिया वाक्या वाचोनी न जायानके. येथ पृथ्वी तळा होईल, हे महेंद्र पदई पाविजेल, परी मोहान भेटेल मानसीचा. जैसी बीजे सर्वता आळली, ती सुक्षेत्री जरी पेरली, तरी न विरुडती संचली आवडे तैसी. ना तरी आयुष्य पुरले आहे, तरी औषधे काही नोहे, येथ एकची उपेगा जाये परमामृत. तैसे राज्य भोग समृद्धी उज्जीवन नोहे जीव ये बुद्धी, येथ जिव्हाळा कृपानिधी कारुण्य तुझे. ऐसे अर्जुन तेथ बोलिला, जवक्षण एक भ्रांती सांडिला, मग पुनरपि व्यापिला उर्मी तेने, की मज पाहता उर्मी नोहे, हे अनारसे गमत आहे. तो ग्रासिला महामोहे काळ सर्पे, सवरम हृदय कल्हारी, तेथ कारुण्य वेळेच्या भरी, लागला म्हणून लहरी बांधेची ना. हे जाणोनी ऐसी प्रौढी, जो दृष्टी सवेची विषफेडी, तो धावया श्रीहरी गारुडी पातला की. तैसी या पंडुकुमारा व्यापुळा, मिरवतसे श्रीकृष्ण जवळा, तो कृपावशे अवलीळा रक्षिलाता, म्हणून तो पार्थू मोहपणी ग्रस्तू, म्या म्हणतला हाय तू जाणोनिया.
मोहप्रणी
मग देखा ते फाल्गुणू, घेतला से भ्रंदी कवळणू, जैसा घन पडळी भानू आच्छादिजे, तया परितो धनु धरू, झालास दुःखे जर्जरू. जैसा ग्रीष्मकारी गिरिवर वनवलाका, म्हणून सहजे सुनिळू, कृपामृते सजळू, तो ओळरासे श्री गोपाळू महामेघू. तेथ सुदर्शनांची द्युती, तेची विद्युल्लता झळकती, गंभीर वाचा ते ऐती गर्जनेची. आता तो उदार कैसा वर्षेल, तेने अर्जुना चढून वेल, मग नवी वृढी फुटेल उन्मेषाची. ते कथा ऐका मनाची आरानुका, ज्ञानदेव म्हणे देखा निवृत्ती दासू. संजय उवाच, एवमुक्त्वा ऋषिकेशं गुडाकेशः परन्तप न योत्स्य इति गोविन्दम् उक्त्वा तूष्णीं बभूवः। ऐसे संजय असे सांगतू म्हणे राया तो पार्थू पुनरपि शोकाकुळितू काय बोले. ऐके सखेद बोले श्रीकृष्णा ते आता नाळवावी तुम्ही माते मी सर्वथा न झुंजे ते भरवसेनी. ऐसे एकी हेळा बोलिला मग मौन धरोनी ठेला. ते तर श्रीकृष्णा विस्मयो पातला देखोन तया ते. तमुवाच ऋषिकेशं प्रहसन्निव भारत सेनयोरुभयोर्मध्ये विषीदन्तमिदं वचः. मग आपुला चित्ती म्हणे येत काही आदरलेने अर्जुन सर्वथा काही नेने काय कीजे हाव मजे आता कवणे परी कैसेने धीरू स्वीकारी. जैसा ग्रहाते पंचाक्षरी अनुमानिका नातरी असाध्य देखोनि व्याधी अमृता समदिव्य औषधी वैद्य सूची निरवधी निदानेची. तैसे विवरितासे श्री अनंतु तया दोही सैन्यातु जया परी पार्थू भ्रांती संधी ते कारण मनी धरिले. मग सरोष बोलो आदरिले. जैसे मातेच्या कोपी तो कले स्नेहाथी की औषधाची कडुवटपणी जैसी अमृताची पुरवणी ते आहाच न दिसे परी गुणी प्रकट होय. तैसी वरी वरी पाहता उदासे आत तरी अति सुरसे. तिये वाक्ये ऋषिकेशे बोलो आदरली. श्री भगवानुवाच अशोचानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे गतासून गतासूंश्च नानुशोचन्ति पंडिताः. मग अर्जुना ते म्हणतले आम्ही आजी हे नवल देखिले जे तुवा येता धरले माझारीची तू जाणता तरी म्हणविसी परिणे वेते न संनिसी आणि शिकवो म्हणो तरी बोल बोल बोलसी बहुसालनिती जात्यांना लागे पिसे. मग ते सैरा धावे जैसे तुझे शहाणपण तैसे दिसतसे तू आपणा पे तरी नेणसी करिया कौरवा ते शोचू पाहसी हा बहुविस्मय आम्हासी पुढत पुढती तरी सांग पा अर्जुना तुझ पासून स्थिती या त्रिभुवना हे अनादि विश्वरचना ते लटके काही येत समर्थू एका हाती तयापासून भूते होती तरी ते वायाची काय बोलती जगा माझी हो का संप्रदाय से झाले जे हे जन्म मृत्यू तुवा सृजले आणि नाशुपा विनाशले तुझे न काही तू भ्रमले पण अहंकृती यासी घातून दर्शी चित्ती तरी सांगे काही होती चिरंतन की तू एक वधिता आणि सकळ लोकु हा मरता, ऐसी भ्रांती झणे चित्ता एवो दिसी. अनादि सिद्धये आगवे होत जात स्वभावे, तरी तू आकाशोचावे सांगे मज. परिमूर्खपणे नसी न चिंतावे ते चिंतिसी, आणि तुची नीती सांगसी आम्हा प्रती. देखे विवेक जे होती ते दोही ते न शोचिती, जे होय जाये भ्रांती म्हणून या. न त्वेवाहं जातु नासं न त्वं नेमे जनाधिपाः, न चैव न भविष्यामः सर्वे वयमतः परम्. अर्जुना संगे नैक एतां तुम्ही दिक, आणि भूपती अशी कादी करुणी नित्यता ऐसेच्या सुनी, ना तरी निश्चित क्षया जाऊनी. हे भ्रांती वेगळी करुणी दोन्ही नाही, हे उपजे आणि नाशे ते मायावशे दिसे. एरवी तत्वता वस्तू जे असे ते अविनाशची, जैसे पवने तोय हलविले आणि तरंगाकार झाले, तरी कवणके जन्मले म्हणोये तेथ. तेची वायूचे स्फुरण ठेले आणि उदक सहज सपाट झाले, तरी आता काय निवाली विचारी पा. देहिनोऽस्मिन्यथा देही कौमारं यौवनं जरा, तथा देहांतर प्राप्तिर्धीरस्तत्र न मुह्यति. ऐके शरीर तरी एक परिवयसा भेदानेक, हे प्रत्यक्षची देख प्रमाण तू. एथ कौमारत्व दिसे मग तारुण्य ते भ्रंशे, परिदेह छिननाशे एकेका सवे. जैसी चैतन्याच्या ठाई हे शरीरांतरे होती जाती पायी, ऐसे जाणे तया नाही व्यामोह दुःख. मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदाः, आगमापायिनो नित्यास्तांसि दीक्षस्व भारत. एतने नावया हेची कारण जे इंद्रियाधीनपण ती आकळे जे अंतःकरण म्हणून भ्रमे. इंद्रिय विषय सेविती तेथ हर्ष शोकूपजती, ते अंतराप्लविती संगयेने. जे या विषयांच्या ठाई एकनिष्ठता काही नाही, ते तर दुःख आणि काही सुखही दिसे. देखे शब्दाची व्याप्ती निंदा आणि स्तुती, ते तर द्वेषाद्वेष उपजती श्रवणाद्वारे. मृदू आणि कठीण हे स्पर्शाचे दोन्ही गुण, जे वपुचेने संगे कारण संतोष खेदा. भ्यासुर आणि सुरेख हे रूपाचे स्वरूप देख, जे उपजवी सुख दुःख नेत्रद्वारे. सुगंधू आणि दुर्गंधू हा परिमळाचा भेदू, जो घ्राण संगे विषादू तो शुदिता. तैसाची द्विविध रसू उपजवी प्रीती त्रासू, म्हणून हा अपभ्रंशु विषय संगू. देखे इंद्रियाधीन होईजे ते शीतोष्ण ते पाविजे, आणि सुख दुःखी आकळीजे आपण पे. या विषया वाचोनी काही अनेक सर्वथा रम्य नाही, ऐसा स्वभावची पाही इंद्रियांचा. हे विषय तरी कैसे रोहिणीचे जळ जैसे, का स्वप्नीचा भासे भद्र जाती. देखे अनित्य तिया परी, म्हणून तू फेरी हा सर्वथा संगुण धरी धनुर्धरा. यं यनं व्यथयन्ति ते पुरुषं पुरुषर्षभ समदुःख सुखं धीरं सोमृतत्वाय कल्पते. हे विषय जया ते ना कळिती, तया सुखदुःखे दोन्ही न भवती. आणि गर्भवासु संगती नाही तया. तो नित्यरूप पार्था ओळखावा सर्वथा. जो या इंद्रियार्थाना गवीची, ना सतो विद्यते भावो ना भावो विद्यते सतः. उभयोरपि दृष्टोऽन्तस्तनयोस्तत्त्वदर्शिभिः. आता अर्जुना काही एक सांगेन मी ऐक, जे विचार परलोक ओळखती, या उपाधी माझी गुप्त चैतन्यासे सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारती. सलिली पय जैसे एक होनी मिळले असे, परी निवडोनी राजहंसे वेगळे की जे, की अग्निमुखे की डाळ तोडोन या चोखाळ.